परळी विधानसभेची मतदान प्रक्रिया जी आहे ते उद्या पार पडणार आहे. मात्र या निवडणुका भयमुक्त वातावरणामध्ये व्हाव्यात यावरून प्रशासनाकडून कशी उपाययोजना करण्यात आली या दरम्यानची माहिती देण्यासाठी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ सर माझ्यासोबत आहेत. सर, कशा उपाययोजना करण्यात आल्या?
हा जो परळी विधानसभा निवडणुकीचा जो पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तो हा बूथ बंदोबस्त, सेक्टर पेट्रोलिंग, आणखीन सेक्टर पेट्रोलिंगमध्ये पण महत्त्वाच्या बूथला जास्तीत जास्त भेटी देणे, तसेच राज्य राखीव पोलीस दल, केंद्रीय सुरक्षा दल अशा सर्व जिल्हा पोलीस, बाहेरून आलेला बंदोबस्त, होमगार्ड्स, फॉरेस्ट गार्ड्स, राज्य राखीव पोलीस दल आणि केंद्रीय सुरक्षा दल असे सर्व हे जे पोलीस दल आहे या सर्व पोलीस दलाच्या सहकार्याने आपण इथे एक हजार पोलिसांचा बंदोबस्त सुमारे ठेवलेला आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यानमध्ये परळी मतदारसंघामध्ये दिलेला बंदोबस्त आणि आता विधानसभेच्या निवडणुकीच्या या मतदान प्रक्रियेदरम्यान दिलेला बंदोबस्त, एक तुलनात्मक फरक जर पाहिला की तर किती बंदोबस्त वाढवण्यात आले असं काही सांगू शकता?
तर न फरक पडता हां, लोकसभा आणि विधानसभा यामध्ये विधानसभेला जवळजवळ तीस टक्के बंदोबस्त वाढलेला आहे आणि बाहेरून जे पोलीस आलेले आहेत, बाहेरून जे पोलीस दल आलेलं आहे ते जास्त प्रमाणात आलेलं आहे.
तर एकशे बावीस जे मतदान केंद्र जे आहेत तर ते अतिसंवेदनशील अशी मागणी जी आहे ते या ठिकाणच्या काही नागरिकांनी केली होती, त्या संदर्भात वेगळी उपाययोजना करण्यात आलेली का?
तसं जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे काही अर्ज गेला होता इथल्या, तर त्यांनी त्याबाबत कारवाई केलेली आहे त्यांच्या स्तरावर.
प्रत्येक जे अतिसंवेदनशील केंद्र आहेत त्याच्यामध्ये किती आपले पोलीस प्रशासनाचे कर्मचारी असणार आहेत किंवा बंदूकधारी काही कर्मचारी वगैरे तिथे उपस्थित असणार आहेत?
अतिसंवेद पोलीस दृष्टीने अतिसंवेदनशील केंद्र जिल्ह्यात कोणतंच नाही आहे, त्यामुळे असाच
एकशे बावीसची जी मागणी आहे तर त्या बूथ केंद्रावर असं काही वेगळा बंदोबस्त किंवा असं काही आहे का नियोजन?
नाही. तो त्यांनी तो जे एकशे बावीसचा अर्ज तो जिल्हा निवडणूक अधिकारी तथा कलेक्टर यांना केला, त्याबाबत आमचा काही म्हणजे त्याबाबत आम्हाला काही हे नाही. म्हणजे आमचे आम्ही पोलीस बंदोबस्त दृष्टीने बघत असतो की आधी काही कोणती घटना घडली का त्या भागात, त्या गावात, इलेक्शन दरम्यान कोणते गुन्हे दाखल झाले का, अशा पद्धतीने आम्ही तो पोलीस संवेदनशीलता विचार करताना हा मुद्दा महत्त्वाचा पकडत असतो की इलेक्शनच्या नजीकच्या इलेक्शन होण्याच्या अगोदर काही महत्त्वाचे गुन्हे घडलेत का, हा पोलीस पॉईंट ऑफ व्ह्यू आम्ही आमचा हे असतो, व्ह्यू असतो. त्यानुसार इथं संवेदनशील नाही आहे पोलीस पॉईंट ऑफ व्ह्यू.
खरं तर काही यापूर्वीच्या काही मतदान प्रक्रियेदरम्यान कोणी जर गोंधळ वगैरे केलं जर असेल आणि त्यांच्यावर जर गुन्हे दाखल जर असतील तर त्यांच्यासाठी काही वेगळी कारवाई वगैरे करण्यात येते का?
विधानसभा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीसंबंधीचा बंदोबस्त हा तयार ब बंदोबस्त आहे हे गृहीत धरून आम्ही तीन महिन्यापासूनच या गुन्हेगारींवर प्रति अशा प्रकारच्या व्यक्तींवर प्रतिबंधक कारवाया करणे, अवैध धंद्यावर अवैध धंद्यावर प्रतिबंधक म्हणजे मोहीम राबवणे हे आम्ही तीन महिने अगोदरच सुरू केलं होतं. त्या दरम्यान इथे बी परळीत पण सुमारे पाचशे जणांवर प्रतिबंधक कारवाया करण्यात आलेल्या आहेत.
आपण लोकसभेचं जर पाहायला गेलं तर लोकसभेमध्ये उमेदवारांना गावात न येऊ देणे असे प्रकार जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढले होते. मग तसे प्रकरण जे आहेत आता विधानसभेच्या दरम्यान काही झाले गेलेत का?
विधानसभा परळी मतदारसंघात पाहता एक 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 गुन्हा आम्ही पोलीस फिर्यादीहूनच नोंदला. जशी आम्हाला माहिती मिळाली, सोशल मीडियाद्वारे माहिती मिळाली, आम्ही आम्ही हा गुन्हा एका उमेदवारांना गावात येण्यास अडथळा केल्याची क्लिप व्हायरल झाली होती, तर आम्ही तो पोलीस फिर्यादीहून आम्ही नोंदलेला आहे. आणि त्यातला आरोपी
मग ते राजेसाहेब देशमुख यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यावरून काही इतर कोणत्या एखाद्या उमेदवार
नाही, तोच आपण जो म्हणतो तो एकच व्हायरल झालेला आहे. अशा प्रकारचे की गावात अडवणं वगैरे, तो एक व्हिडिओ जो व्हायरल झाला त्यात आम्ही गुन्हा नोंदवलेला आहे.
मतदारांना नेमकं काय आव्हान असणार?
मतदारांना आव्हान आहे की अधिकाधिक आपण संख्येने बाहेर येऊन म्हणजे मतदानाचं जास्तीत जास्त मतदान करावं, निर्भयतेच्या वातावरणात मतदान करावं आणि मतदानाची टक्केवारी वाढवून आपली लोकशाही प्रक्रिया बळकट करण्यात हातभार लावावा.
धन्यवाद. हे होते पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ सर आणि या दरम्यान दिलेल्या भयमुक्त वातावरणामध्ये कशा निवडणुका पार पडतील याच्यासाठी उपाययोजना केलेल्या संदर्भात दिलेली माहिती. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.